महाराष्ट्र एका प्रचंड राजकीय हालचालींमधून जात होता आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांची शपथ ही सुद्धा राजकीय वर्तुळासाठी एक मोठा धक्का होती. मात्र त्या अडीच वर्षांनंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत देवेंद्र फडणवीसांनी आपलं काम सुरूच ठेवलं आणि त्यानंतर आपला पक्ष एक मोठा पक्ष, बहुमताच्या अगदी जवळ जाणारा पक्ष म्हणून एक निकाल, मोठा निकाल देवेंद्र फडणवीस यांनी आणला. देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीमध्ये भाजपला तीन वेळा शंभरपेक्षा जास्त जागा मिळाल्या. महाराष्ट्रामध्ये एखाद्या मुख्यमंत्र्यानं आपल्या कारकिर्दीमध्ये शंभरपेक्षा जास्त जागा तीन वेळा निवडून आणाव्यात अशा प्रकारचा रेकॉर्ड आतापर्यंत नाहीये जो देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर जमा झालाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत कमी वयात देवेंद्र फडणवीस यांना मिळालेलं हे यश आहे. चव्वेचाळीस वर्षांचे होते देवेंद्र फडणवीस फक्त जेव्हा ते पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदा साली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा पाच वर्षांचा मुख्यमंत्री पदाचा काळ त्यांनी पूर्ण केला. पाच वर्ष मुख्यमंत्री पदाचा काळ पूर्ण करणारे देवेंद्र फडणवीस हे जवळपास पन्नास वर्षांमधले महाराष्ट्रामधले पहिले मुख्यमंत्री ठरले होते, कारण तोपर्यंत कुणालाच पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करता आला नव्हता. मनोहर जोशी यांनी सुद्धा जवळपास चार वर्षांपेक्षा जास्त काळ पूर्ण केला होता, पण चार वर्षांपेक्षा जास्त काळ पूर्ण झाल्यानंतर मुख्यमंत्रीपद नारायण राणेंकडे देण्यात आलं होतं. आणि या सगळ्या घडामोडींनंतर देवेंद्र फडणवीस हे पन्नास वर्षांनंतरचे पहिले मुख्यमंत्री ठरले होते की ज्यांनी पूर्ण पाच वर्षांचा कार्यकाळ मुख्यमंत्री पदाचा पूर्ण केला होता. दोन हजार एकोणीसला सुद्धा भाजपचं संख्याबळ घटलं होतं, पण शिवसेनेच्या साथीनं सत्ता स्थापन करता येईल एवढ्या जागा त्यांच्याकडे होत्या. मात्र शिवसेना आणि भाजपमध्ये मतभेद झाले, पुढे महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि मग राज्यामधल्या राजकीय हालचाली वाढत गेल्या. अडीच वर्षांनंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी नवं सरकार स्थापन केलं, पण त्या सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नव्हते, एकनाथ शिंदे होते. अडीच वर्ष एकनाथ शिंदे यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस यांनी सरकार चालवलं. एक वर्षांनंतर अजित पवार सुद्धा या सरकारमध्ये सहभागी झाले आणि हेच सरकार एकत्रितपणे महायुती सरकार म्हणून निवडणुकांना सामोरं गेलं आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये न भूतो अशा जागा या तीनही पक्षांना मिळून मिळाल्या आणि त्यामुळेच एक जम्बो सरकार सध्या आकाराला येतंय, कारण या सरकारकडे जे बहुमत आहे ते आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कदाचितच मिळालं असेल. जवळपास दोनशे पस्तीस आमदार या तीनही पक्षांचे आणि त्यांच्या सहयोगी मित्रांचे मिळून आताच्या सरकारमध्ये आहेत. इतकं मोठं मॅन्डेट असलेलं हे सरकार आहे, स्थिर सरकार महाराष्ट्राला मिळतंय. तीन पक्ष जरी या सरकारमध्ये एकत्र असले तरी हे तीनही पक्ष एकत्रितपणे निवडणुकांना सामोरे गेले होते. एकनाथ शिंदे हे या मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार की नाही हा मात्र सस्पेन्स होता. निवडणुकांच्या निकालानंतर तो सस्पेन्स अगदी काही मिनिटांपूर्वी मिटला आणि एकनाथ शिंदे यांच्या वतीनं त्यांच्या सहकाऱ्यांनी राज्यपालांकडे आपलं सहभागाचं पत्र सुपूर्द केलंय. त्यामुळे एकनाथ शिंदे हे सुद्धा या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून सहभागी होते. शाहरुख खान शाहरुख खान यांचं या कार्यक्रमासाठी आगमन झालंय. बॉलिवूडमधले अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी आमंत्रित आहेत. शाहरुख खान यांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं आणि शाहरुख खान या कार्यक्रमाला उपस्थित झाले. या अगोदर रणबीर कपूर, रणवीर सिंग यांचं सुद्धा या कार्यक्रमासाठी आगमन झालं आणि त्यानंतर आता शाहरुख खान यांची उपस्थिती या कार्यक्रमासाठी.
आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मुंबईमध्ये आगमन झालंय. नरेंद्र मोदी हे काही क्षणात आझाद मैदानावर दाखल होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये पोहोचलेत. बराच वेळ नरेंद्र मोदी यांच्या आगमनाची उत्सुकता होती. काही क्षणामध्ये नरेंद्र मोदी हे आझाद मैदानावर असतील आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याला सुरुवात होईल. अगदी काही क्षणांमध्ये हा सोहळा सुरू होईल हे आता स्पष्ट आहे. अनेक मान्यवरांचं आगमन या कार्यक्रमासाठी झालेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रांमधले मान्यवर कार्यक्रमासाठी पोहोचलेले आहेत. कार्यक्रमाच्या ठिकाणी आता प्रचंड उत्साह जाणवतोय. वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन का-, मुख्य कार्यक्रमस्थळी सध्या आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सगळा कार्यक्रम सध्या रंगारंग कार्यक्रम दिसतोय. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, उत्साह आहे. सगळ्या मान्यवरांचं स्वागत केलं जातंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या आगमनाची सगळ्यात जास्त प्रतीक्षा आहे, उत्सुकता आहे, ते पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये दाखल झालेत. मुंबई विमानतळावरून काहीच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आझाद मैदानावर पोहोचतील आणि नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे आधीच आपल्या आपल्या निवासस्थानांवरून रवाना झालेले आहेत. तर अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री जे पी नड्डा, भाजपचे अध्यक्ष हे दोघेही जण सह्याद्री अतिथीगृहावर आहेत. तेही काही वेळातच आझाद मैदानाच्या दिशेनं निघतील. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. आत्ता जो गाड्यांचा ताफा तुम्ही पाहताय तो केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या गाड्यांचा आहे. अमित शहा हे सह्याद्री अतिथीगृहावरून आझाद मैदानाकडे येण्यासाठी निघालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मुंबईमध्ये आगमन होताच सगळेच जण आता कार्यक्रमस्थळी पोहोचतात, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबई विमानतळावरून थेट आझाद मैदानावर येतील. त्यामुळे आता सगळेच मान्यवर जे मुंबईमध्ये आधी पोहोचलेले आहेत ते कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचत आहेत. एकीकडे अमित शहा यांच्या ताफ्याची दृश्य आपण पाहतात, तर दुसरीकडे कार्यक्रमाच्या ठिकाणची गर्दी आता आपण पाहतोय. संपूर्ण हॉल भरलाय. माधुरी दीक्षित या सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्यात. वेगवेगळ्या क्षेत्रांमधले मान्यवर आहेत. उद्योग क्षेत्रांमधली सुद्धा अनेक बडी नावं या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. अदानी उद्योग समूहाचे प्रणव अदानी हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले पाहायला मिळत आहेत आणि त्याचसोबत सिने क्षेत्रातील सुद्धा अनेक जण या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. मुकेश अंबानी यांचे पुत्र हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये आता उपस्थित झाले. सपत्नीक ते उपस्थित आहेत. मुकेश अंबानी हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. स-, सहपरिवार मुकेश अंबानी या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. गिरीश महाजन यांनी या सगळ्यांचं स्वागत केलंय.
थोड्याच वेळात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हेही आझाद मैदानावर दाखल होतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हेही आझाद मैदानावर दाखल होतील. आणि अमित शहा यांचं आगमन झालंय. अमित शहा हे इथे उपस्थित असलेल्या सगळ्या नेत्यांची भेट घेत आहेत. नितीश कुमार यांची भेट घेतली, योगी आदित्यनाथ यांची त्यांनी भेट घेतली आणि अमित शहा हे सध्या उपस्थित असलेल्या सगळ्याच नेत्यांचं सुहास्य वदनांनी भेट घेत त्यांच्याशी हस्तांदोलन करत सगळ्यांशी बोलतायत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या भाजपच्या बैठकीसाठीच आधीच मुंबईमध्ये पोहोचल्या होत्या, त्याही कार्यक्रमाला उपस्थित आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मुरलीधर मोहोळ हे सहकारी आहेत अमित शहा यांचे, त्यांच्याच एका मंत्रालयाचे ते राज्यमंत्री आहेत, त्यामुळे तेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सलमान खान यांचंही या कार्यक्रमासाठी आगमन झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे बऱ्याच वेळापूर्वी मुंबईमध्ये पोहोचले होते. मुंबईत पोहोचल्यानंतर सह्याद्री अतिथीगृहावर ते थांबले होते आणि सलमान खान यांची ही दृश्य कार्यक्रमाच्या ठिकाणी येत असतानाची. मुंबई आणि महाराष्ट्रातल्या बहुतांश सेलिब्रिटीजनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. अगदी कमी वेळामध्ये आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे, पण महाराष्ट्राच्या इतिहासातला हा भव्य दिव्य शपथविधी सोहळा म्हणूनच गणला जाईल इतक्या मोठ्या प्रमाणावर या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ओ जीवन जो रणभूमि में करता है तांडव.
या अगोदरही अनेक शपथविधी सोहळे महाराष्ट्रामध्ये झाले, पण इतक्या मोठ्या प्रमाणावर कोणत्या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं नव्हतं. आणि भाजपच्या वतीनं सुद्धा नेत्यांची जी सगळी मोठी फौज सध्या मुंबईमध्ये दिसते, तशा संख्येनं नेते कोणत्याही राज्याच्या मुख्यमंत्री पदाच्या सोहळ्यासाठी आपल्याला दिसले नव्हते. आणि त्याचं कारणही खास आहे, कारण भाजपसाठी महाराष्ट्रामधलं हे यश खास आहे. महाराष्ट्र हे महत्वाचं राज्य तर आहेच, पण ज्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर हे यश मिळालेलं आहे ते राजकीय दृष्ट्या महत्वाचं असल्यामुळं इतक्या मोठ्या संख्येने. आणि ही जी दृश्य आपण पाहत आहेत ही खूप महत्वाची दृश्य आहेत. devendra fadnavis यांच्या मातोश्रींनी कार्यक्रमाला निघण्या अगोदर त्यांचं औक्षण केलं आणि त्यांना आशीर्वाद दिले. devendra fadnavis हे आपल्या आईसोबतच या कार्यक्रमासाठी निघाले, पण कार्यक्रमाला निघण्याआधी लेकाच्या डोक्यावर तांदूळ टाकत त्यांना आशीर्वाद दिलेत आईनं आणि त्यांच्यासाठी सुद्धा हा विजय खूप महत्वाचा आहे, कारण अठ्ठावीसाव्या वर्षी ज्या लेकाला महापौर बनताना बघितलं त्याला तिसऱ्या वेळेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताना पाहणं हा कोणत्याही आईसाठी अत्यंतिक गौरवाचाच क्षण असणार आहे. म्हणून आपल्या मुलाला आशीर्वाद देत त्याचं औक्षण करत मायलेक दोघंही कार्यक्रमासाठी रवाना झालेत.
अगदी काही वेळातच देवेंद्र फडणवीस हे कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचतात, कारण सगळेच मान्यवर पोहोचलेले आहेत. काही क्षणामध्ये महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेत आहेत आणि या शपथविधी सोहळ्याच्या अगोदरचा हा अत्यंत भावनिक म्हणावा असा क्षण, जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या आईनं त्यांचं औक्षण केलं, त्यांना आशीर्वाद दिले. सागर या निवासस्थानी देवेंद्र फडणवीस होते आणि तिथूनच ते या कार्यक्रमासाठी निघालेले आहेत. यानंतरचं त्यांचं शासकीय निवासस्थान हे वर्षा बंगला असेल. सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस गेली अनेक वर्ष आहेत, कारण विरोधी पक्षनेता असताना सुद्धा ते सागर याच निवासस्थानी होते. त्यानंतर त्यांना जेव्हा उपमुख्यमंत्री पद मिळालं तेव्हा सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी सागर याच निवासस्थानी राहणं पसंत केलं आणि आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस याच निवासस्थानावरून रवाना झालेले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेत असताना ही शपथ खास असणार आहे. महाराष्ट्राचे अनेक माजी मुख्यमंत्री या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, ज्यामध्ये आपण मघाशी अशोक चव्हाणांना पाहिलं आणि आता आपण नारायण राणे यांना सुद्धा पाहिलंय. सगळे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि या सगळ्या माजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस हे शपथ घेत आहेत. आणि महाराष्ट्रामधलं कोणतंही असं क्षेत्र नाहीये ज्या क्षेत्रामधले दिग्गज या कार्यक्रमाला तुम्हाला आता उपस्थित दिसणार नाहीत. संपूर्ण हॉल भरून गेलेला आहे. जे निवडून आलेले आमदार आहेत ते तर आहेतच आहेत, पण त्यासोबतच सगळ्या क्षेत्रांमधले मान्यवर ज्या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलेले आहेत तेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सोहळा हा ग्रँड शपथविधी सोहळा होतोय. आझाद मैदानाची निवड केलेली आहे कार्यक्रमासाठी, कारण जास्तीत जास्त लोकांना कार्यक्रमाला पोहोचता यावं, हा सोहळा पाहता यावा यासाठी या मोठ्या मैदानाची निवड केलेली आहे. जवळपास चाळीस हजार लोक बसू शकतील अशी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र शपथविधी सोहळा सुरू होण्या अगोदरच हे संपूर्ण मैदान भरून गेलेलं आहे. आमंत्रित आहेत ते सगळे आपापल्या जागी पोहोचलेले आहेत आणि आता प्रतीक्षा आहे ती देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सोहळा सुरू होण्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाची खास उपस्थिती असणार आहे. नरेंद्र मोदी हे सुद्धा मुंबई विमानतळावर पोहोचलेत. त्यांच्याही गाड्यांचा ताफा मुंबई विमानतळावरून आझाद मैदानाच्या दिशेने निघालाय. काही वेळातच नरेंद्र मोदी हे आझाद मैदानावर याच कार्यक्रमाच्या ठिकाणी असतील. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या आयुष्यातला अत्यंत वैयक्तिक, अत्यंत भावनिक असलेला हा क्षण आणि दुसरीकडे तेच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत असताना त्यांच्या समोर असलेला हा अथांग जनसागर.
सर्वांनी सहकार्य करायचं आहे. माननीय श्रीयुत देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याला आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे पोहोचलेला आहेत. अपेक्षेपेक्षा जास्त जनसागर इथे लोटलेला आहे, त्यामुळे पण कोणाची गैरसोय होणार नाहीये. आपण अधिक अशा आसनांची व्यवस्था करतो आहोत, अधिक आसनांची व्यवस्था होते आहे. सर्वांनी सहकार्य करायचं आहे. एक सूचना, इथे सांस्कृतिक मंच जो आहे त्याच्या समोरचा जो मंडप आहे तिथे पंखे अजून सुरू झालेले नाही आहेत. प्लीज कोणीतरी कृपा करून इकडे लक्ष द्या. जी मंडळी आत्ता आत्ता आलेली
महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळातलेही अनेक आपल्याला नेहमी परिचयाचे असलेले चेहरे कार्यक्रमासाठी पोहोचलेत आणि भाजपचे जे सगळे केंद्रीय मंत्री आहेत त्यांना व्यासपीठावर विराजमान करण्यात आलेले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि सध्या केंद्रामध्ये कार्यरत असणारे शिवराज सिंग चौहान हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. ज्योतिरादित्य सिंधिया यांचं सुद्धा या कार्यक्रमासाठी आगमन झाले. तेही सध्या भाजपचे मंत्री म्हणून काम पाहत आहेत. त्यांचंही या कार्यक्रमामध्ये स्वागत झालंय आणि प्रतीक्षा सगळ्यांना आहे ती देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्य शपथविधी सोहळ्याची. दोन हजार चौदाला जेव्हा नरेंद्र मोदी यांचं सरकार केंद्रामध्ये स्थापन झालं आणि त्यानंतर लगेचच होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात भाजप, शिवसेना यांचं सरकार आलं आणि देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची शपथ दिली गेली. त्यावेळेस केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र अशी एक घोषणा महाराष्ट्रामध्ये ऐकू येत होती. आता दहा वर्षांनंतर पुन्हा एकदा ही घोषणा ऐकू येते, कारण दोन हजार चोवीस मध्ये एक मोठं बहुमत घेऊन देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतात. म्हणूनच केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्रच ही घोषणा पुन्हा एकदा भाजप कार्यकर्त्यांच्या मुखी ऐकायला मिळतेय. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी दोन हजार चौदा पासूनचा काळ हा एक प्रचंड आव्हानांचा राजकीय काळ ठरला, कारण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये यशस्वी मुख्यमंत्री म्हणून आपला कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हा काळ अनेक पातळ्यांवर देवेंद्र फडणवीस यांची कसोटी पाहणारा काळ ठरला. मात्र या सगळ्याच कसोट्यांना, आव्हानांना उत्तर देत फडणवीस हे पुढे चालत राहिले आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये अखेर मोठं यश मिळवून देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान होत आहेत. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन ही त्यांची घोषणा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रचंड गाजली होती. काही प्रमाणात देवेंद्र फडणवीस यांच्यावर या घोषणेमुळे टीकाही झाली होती, पण आज ती घोषणा खरी ठरतीये. दोन हजार चोवीस मध्ये देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये फक्त देवेंद्र फडणवीस यांनीच नाही तर अवघ्या महाराष्ट्रानं अनेक राजकीय स्थित्यंतरं पाहिली आणि हा सगळा स्थित्यंतराचा काळ हा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक अत्यंत वेगवान राजकीय घडामोडींचा काळ, अत्यंत वेगळ्या राजकीय घडामोडींचा काळ म्हणून लिहिला जाईल. आणि याच काळामधना अनेक नेत्यांची अनेक वैशिष्ट्य, अनेक त्यांचे राजकीय गुण सगळ्यांच्या समोर आले. त्यातला देवेंद्र फडणवीसांचा समोर आलेला गुण म्हणजे सातत्य.
कोणतीही परिस्थिती येवो, सातत्यानं आपली राजकीय वाटचाल करत राहणं हे देवेंद्र फडणवीसांनी अजिबात थांबवलं नाही. परिस्थिती कितीही गंभीर होऊ देत, आव्हान कितीही कठीण होऊ देत, मात्र आपण आपलं मार्गक्रमण करत राहायचं हा बाणा देवेंद्र फडणवीसांनी जपला. विरोधी पक्षनेता म्हणून असू देत, उपमुख्यमंत्री पद म्हणून असू देत, जी जी जबाबदारी आली ती ती समर्थपणे पार पाडली. आपल्या जबाबदारीवर विश्वास ठेवला, आपल्या कर्तव्यांवर विश्वास ठेवला आणि अखेर दोन हजार चोवीसला त्याचं मोठं फळ देवेंद्र फडणवीस यांना मिळालं आणि महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेत आहेत. या सरकारचं एक मोठं वैशिष्ट्य हेही म्हणायला लागेल की आमदारांचं एक प्रचंड मोठं संख्याबळ सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या मागे आहे आणि हे संख्याबळ इतकं मोठं आहे की विरोधी पक्ष जणू क्षीण आहे की का असं म्हणावं लागेल, किमान संख्येच्या बाबतीत तरी, कारण विरोधी पक्षावरच्या बाकांची संख्या इतकी कमी आहे की महाराष्ट्रामध्ये आता विरोधी पक्ष नेता असणार नाहीये, कारण त्यासाठी जी किमान आमदारांच्या संख्येची गरज असते एक दशांश, तेवढी गरज कोणताही पक्ष सध्या पूर्ण करू शकत नाहीये. त्यामुळे या परिस्थितीमध्ये आमदारांचं मोठं पाठबळ असलेलं सरकार चालवण्याचं सुद्धा आव्हान देवेंद्र फडणवीसांना पेलवावं लागणार आहे. जसं आव्हान आघाडी सरकार चालवताना असतं, जसं आव्हान कमी बहुमत असलेलं सरकार चालवताना असतं, तसंच आव्हान एक मोठं बहुमत असलेलं सरकार चालवताना सुद्धा असतं, कारण याच्यामध्ये अंतर्गत घडामोडी अनेक घडत असतात, अनेक जण उत्सुक असतात, अनेक जणांना अपेक्षा असते आपलं राजकीय कारकीर्द पुढे नेण्याची. सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं हे मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीसाठी सोपं काम नक्की नसतं, पण देवेंद्र फडणवीस यांना हे आव्हान पेलावं लागणार आहे, कारण पक्ष फक्त देवेंद्र फडणवीस यांचा भाजपच नाहीये, तर जोडीला एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. या सगळ्यांना सोबत घेऊन या राज्याचा गाडा पुढची पाच वर्ष देवेंद्र फडणवीस यांना हाकावा लागणार आहे. खरं तर सरकार स्थापनेच्या अगदी सुरुवातीला एक मोठं आव्हान उभं ठाकलं होतं की एकनाथ शिंदे या सरकारमध्ये सहभागी होणार की नाही, मात्र काही वेळापूर्वी ते आव्हान तरी संपलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी आपण या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतोय हे स्पष्ट केलेलं आहे. मुख्यमंत्री पदावरून पायउतार होणं आणि लगेचच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणं हे फार सोपं नाहीये. एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा ते कदाचित नसावं, पण ते फक्त एवढ्यापुरतंच मर्यादित नव्हतं. युती सरकारमध्ये जर काम करायचं असेल तर आपल्या पक्षाचा योग्य तो सन्मान राखला गेला पाहिजे, आपल्या वाट्याला योग्य ती सन्मानजनक पदं मिळाली पाहिजेत असा त्यांचा आग्रह होता. त्या दृष्टीनं अनेक वाटाघाटी सुरू होत्या, त्याचाच तो एक भाग होता असं म्हटलं जातंय. पण अजूनही मंत्रिमंडळामध्ये कोण कोण असेल, खात्यांचं वाटप कसं असेल हे स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे राजकीय घडामोडी ह्या या शपथविधीनंतर लगेचच थांबतील अशी कोणतीही शक्यता नाहीये, कारण अजूनही आव्हानं बरीच आहेत पुढे. कोण कोण कोणाकोणाला कोणकोणती खाती दिली जाणार, कोणत्या खात्याचं कोण मंत्री असणार, पालकमंत्री कोण असतील, महामंडळा कोणाकडे जातील, ही यादी न संपणारी आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मोठं संख्याबळ जरी असलं तरी आव्हानही कमी नाही.
राम ही भक्ति प्रीति प्रीति में राम है, राम स्थिति है राम गति है, मति गति में राम है. राम राम जय राम राम जय राम राम जय राजा राम, राम राम जय राम राम जय राम राम जय सीता राम, राम राम जय राम राम जय राम राम जय राजा राम, राम राम जय राम राम जय राम राम जय सीता राम. राम तेज में राम ओज में ऊर्जा ऊर्जा राम है, राम ही चर में राम आचर में कण कण में तो राम है. राम राम जय राम राम जय राम राम जय राजा राम, राम राम जय राम राम जय राम राम जय सीता राम, राम राम जय राम राम जय राम राम जय राजा राम, राम राम जय राजा राम जय राम राम जय सीता राम. राम राम की राम धुन को राम भक्त सब गाएंगे, हम जो विराजे राम लला तो राम राज ही लाएंगे. राम राम जय राम राम जय राम राम जय राजा राम, राम राम जय राम राम जय राम राम जय सीता राम, राम राम जय राम राम जय राम राम जय राजा राम, राम राम जय राम राम जय राम राम जय सीता राम.
अनेक कार्यक्रमांचं, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सगळे आमंत्रित आहेत, ते मंचावर विराजमान झालेत आणि आत्ता कार्यक्रमाची जी व्यवस्था आपल्याला दिसते त्यानुसार काही क्षणांमध्येच कार्यक्रम सुरू होईल हे जवळपास स्पष्ट झाले, कारण सगळ्यांना आपापल्या आसन व्यवस्थेच्या ठिकाणी विराजमान करण्यात आलेलं आहे आणि काही वेळातच कार्यक्रमाला सुरुवात होईल.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीति धुरंधर प्रौढ़ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराज की जय हो.
व्यासपीठावर भाजपचे सगळे महत्त्वाचे केंद्रीय मंत्री, वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री हे सगळे येऊन बसलेले आहेत आणि याशिवाय आता प्रतीक्षा आहे ती प्रमुख दोन चेहऱ्यांची, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जे शपथ घेणार आहेत ते महाराष्ट्राचे अगदी काही काळात होणारे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची.
नमः पार्वती पते, हर हर महादेव।
भाजपचे नेत्यांपाठोपाठ शिवसेनेचे नेते आता या कार्यक्रमाला यायला सुरुवात झाली आहे.
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे। महाराष्ट्र में फिर से, महाराष्ट्र में फिर से भगवा लहराएंगे। महाराष्ट्र में फिर से भगवा लहराएंगे। महाराष्ट्र में फिर से। काय समझते? भारत ऊपर से नहीं है राम, अंदर से राम के हैं। ऊपर से नहीं है राम, अंदर से राम के हैं। हिंदू सारे हिंदुओं के, हिंदू सारे हिंदुओं के अजी बड़े काम के हैं। जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे। महाराष्ट्र में फिर से भगवा लहराएंगे, भगवा लहराएंगे। भगवा है चोला जिनका और राम की बात करे। भगवा है चोला जिनका और राम की बात करे। संभाजी राजे का, संभाजी राजे का हम जग में नाम करें। जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे। महाराष्ट्र में फिर से भगवा लहराएंगे, भगवा लहराएंगे। काय समझते?
देशाच्या पंतप्रधानांची या कार्यक्रमामध्ये आगमनाची उत्सुकता आहे.
या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मुंबईमध्ये हा इतका मोठा भव्य शपथविधी सोहळा होत असताना नागपूरमध्ये devendra fadnavis यांचं मूळ घर जिथे आहे त्या घराला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे.
टाळ्यांच्या गजरात आपण एकदा सर्वांनी सर्व कलाकारांचे आभार मानूया. अगदी थोड्याच वेळात आपण मुख्य मंचावरती मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
तिथे सुद्धा रांगोळ्या काढून आनंद व्यक्त केला जातोय, कारण नागपूरवासियांसाठी सुद्धा हा अत्यंत आनंदाचा, अभिमानाचा, गौरवाचा क्षण आहे.
मंडळी, भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सदस्यांच्या शपथविधी समारंभाला राज्याच्या सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून, खेड्यापाड्यातून जमलेल्या महाविराट जनसमुदायाचं महाराष्ट्र शासनाच्या राज्य शिष्टाचार विभागाच्या वतीने मी मानसी सोनटक्के पुन्हा एकदा स्वागत करते.
devendra fadnavis इथूनच सहा वेळा आमदार म्हणून निवडून आलेत आणि आता तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. याच आनंदात संपूर्ण घराला एखाद्या सणासारखी सजावट करण्यात आलेली आहे, विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे.
बोला भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीराम.
मंडळी, आपली पवित्र पावन महाराष्ट्र भूमी ही जशी वीर योद्ध्यांची भूमी आहे तशीच साधू संतांची देखील भूमी आहे. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ श्रेष्ठ वीर योद्ध्यांची भूमी आहे तशीच साधू संतांची देखील भूमी आहे. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ श्रेष्ठ साधू संत महंत शिरोमणी इथे या शपथविधी सोहळ्याला आशीर्वाद द्यायला जमलेले आहेत. विविध क्षेत्रातील दिग्गज, गणमान्य कलाकार, क्रीडापटू, प्रतिष्ठित उद्योगपती आणि आपण सर्व या ऐतिहासिक सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होणार आहोत. देशाचे विशिष्ट आणि अतिविशिष्ट नेते मुख्य मंचावरती उपस्थित आहेत. कोण कोण आहेत ते मी सांगते. श्रीयुत राजनाथ सिंह जी, माननीय केंद्रीय रक्षा मंत्री, श्री अमित शाह जी, माननीय केंद्रीय गृहमंत्री, श्री चंद्रबाबू नायडू जी, माननीय मुख्यमंत्री आंध्र प्रदेश, श्री नीतीश कुमार जी, माननीय मुख्यमंत्री बिहार, श्री जगत प्रकाश नड्डा जी, राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पार्टी तथा माननीय केंद्रीय मंत्री, श्री नितिन गडकरी जी, माननीय केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक तथा राजमार्ग, श्रीयुत हरिभाऊ बागड़े जी, माननीय राज्यपाल राजस्थान, श्रीयुत शिवराज सिंह चौहान जी, माननीय केंद्रीय कृषि मंत्री, श्रीयुत योगी आदित्यनाथ जी, माननीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेश, श्रीयुत रामदास आठवले जी, माननीय केंद्रीय राज्यमंत्री, श्रीमती निर्मला सीतारामन जी, माननीय केंद्रीय अर्थमंत्री, श्रीयुत पीयूष गोयल जी, माननीय केंद्रीय वाणिज्य तथा उद्योग मंत्री, डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर जी, माननीय केंद्रीय मंत्री विदेश मंत्रालय, श्रीयुत भूपेंद्र यादव जी, माननीय केंद्रीय मंत्री पर्यावरण वन तथा हवामान बदल, श्रीयुत अश्विनी वैष्णव जी, माननीय केंद्रीय मंत्री इलेक्ट्रॉनिक्स तथा माहिती तंत्रज्ञान, श्रीयुत विजय रूपाणी जी, माजी मुख्यमंत्री गुजरात, श्रीयुत एच डी माननीय केंद्रीय मंत्री heavy industry and steel, Dharmendra Pradhan केंद्रीय मंत्री शिक्षण, श्री जीतन राम मांझी जी, माननीय केंद्रीय मंत्री सूक्ष्म लघु तथा मध्यम, श्री राजीव रंजन सिंह अर्थात ललन सिंह जी, माननीय केंद्रीय मंत्री पशुपालन तथा दुग्ध व्यवसाय, श्री ज्योतिरादित्य सिंधिया जी, माननीय केंद्रीय मंत्री कम्युनिकेशन, श्री किरण रिजिजू जी, माननीय केंद्रीय मंत्री संसदीय कार्य, श्री चिराग पासवान जी, माननीय केंद्रीय मंत्री अन्न प्रक्रिया उद्योग, श्री भूपेंद्र पटेल जी, माननीय मुख्यमंत्री गुजरात, श्री हिमंत बिस्वा शर्मा जी, माननीय मुख्यमंत्री आसाम, श्री मोहन यादव जी, माननीय मुख्यमंत्री मध्य प्रदेश, श्री विष्णु देव साई जी, माननीय मुख्यमंत्री छत्तीसगढ़, श्री भजनलाल शर्मा जी, माननीय मुख्यमंत्री राजस्थान, श्री नायब सिंह सैनी जी, माननीय मुख्यमंत्री हरियाणा, श्री मोहन मांझी जी, माननीय मुख्यमंत्री ओडिशा, श्री प्रमोद सावंत जी, माननीय मुख्यमंत्री गोवा, श्री पुष्कर सिंह धामी जी, माननीय मुख्यमंत्री उत्तराखंड, श्री एन रंगस्वामी जी, माननीय मुख्यमंत्री पुडुचेरी, श्री पेमा खांडू जी, माननीय मुख्यमंत्री अरुणाचल प्रदेश, श्री नोंगथोम बीरेन सिंह जी, माननीय मुख्यमंत्री मणिपुर, श्री कोनराड संगमा जी, माननीय मुख्यमंत्री मेघालय, श्री नेफियो रियो जी, माननीय मुख्यमंत्री नागालैंड, श्री प्रेम सिंह तमंग जी, माननीय मुख्यमंत्री सिक्किम, श्री माणिक साहा जी, माननीय मुख्यमंत्री त्रिपुरा, श्री मुरलीधर मोहोळ जी, माननीय केंद्रीय राज्यमंत्री, श्री प्रतापराव जाधव जी, माननीय केंद्रीय राज्यमंत्री, श्रीमती रक्षाताई खडसे जी, माननीय केंद्रीय राज्यमंत्री, श्री केशव प्रसाद मौर्य जी, माननीय उपमुख्यमंत्री उत्तर प्रदेश. त्यासोबतच श्री ब्रजेश पाठक जी, माननीय उपमुख्यमंत्री उत्तर प्रदेश, श्री पवन कल्याण जी, माननीय उपमुख्यमंत्री आंध्र प्रदेश, श्री राजेंद्र शुक्ला जी, माननीय मुख्यमंत्री मध्य प्रदेश, श्री अरुण साव जी, माननीय उपमुख्यमंत्री छत्तीसगढ़, श्री विजय शर्मा जी, माननीय उपमुख्यमंत्री छत्तीसगढ़, श्रीमती दिया कुमारी जी, माननीय उपमुख्यमंत्री राजस्थान, श्री प्रेमचंद बैरवा जी, माननीय उपमुख्यमंत्री राजस्थान, श्री विजय कुमार सिन्हा जी, माननीय उपमुख्यमंत्री.